अकोले शहरातील इच्छामनी गणेश मंदिराचे काम सध्या वेगानं सुरू असून आज विश्व हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दलाचे राष्ट्रीय प्रवक्ते आणि अकोले तालुक्याचे सुपुत्र शंकरजी गायकर यांनी दर्शन घेतलं व मंदिराच्या कामाची पाहणी केली आहे. यानंतर ते माध्यमांशी बोलताना म्हणाले की इच्छामनी गणेश हा एक चमत्कार असून भाविकांची प्रचंड श्रद्धा असणारे श्री गणेश यांचे मंदिर इथे उभे राहत आहे. या मंदिराचे काम सुरू असून भाविकांनी या मंदिराच्या कामासाठी मदत करावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. यावेळी सुनील गीते, राहुल ढोक, किशोर टेके, रामदास सोनवणे, गणेश धुमाळ, साहिल साळुंखे, स्वप्नील शिंदे, रवींद्र पाबळे, शिवाजी पारासूर, चैतन्य कदम, सोनू पवार आदी उपस्थित होते. सुमारे एक कोटी तीस लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. आतापर्यंत साठ ते सत्तर लाख रुपये या मंदिरासाठी देणगी म्हणून भाविकांनी दिली असून भक्तांच्या नवसाला पावणाऱ्या बाप्पाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा संकल्प आपण सर्वांनी केला आणि हे मंदिर भाविकांच्या देणगीतून उभे राहत आहे. आगळे वेगळे असलेल्या या मंदिराच्या बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक देखील उभारण्यात येत आहे. हे मंदिर उभे राहत असताना मोठ्या प्रमाणावर भाविक मदत करीत आहेत. उर्वरित कामासाठीही सढळ हातानं मदत करावी असं आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आलं आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
जय श्रीराम. इच्छापूर्ती सिद्धिविनायक गणेश मंदिर अकोले या श्री गणेशाच्या मंदिराची आज या ठिकाणी पुनर्निर्माण होत आहे. अनेक भाविक भक्ताने, खरं तर हा चमत्कार आहे, ज्या दिवसापासून हे गणेश मंदिर उभं राहिलंय, ज्या मंडळींनी हा संकल्प केला आणि स्वयं गणेशाने तो संकल्प पूर्ती जाण्याकरता सगळ्यांना शक्ती दिली, बुद्धी दिली, इच्छाशक्ती दिली. आज आज या मंदिराचं स्वरूप जे आपण पाहतो आहोत, तर खऱ्या अर्थाने हे अकोल्याचं एक भूषण म्हणा, अशा प्रकारचं अनेकांच्या इच्छापूर्ती करणारं हे गणेश मंदिर, हा बाप्पा आपल्या संपूर्ण तालुक्याचं सुद्धा भूषण आजच्या घडीला ठरलेला आहे. मी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने सर्व भाविक भक्तांना, गणेश भक्तांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी यथाशक्ती आज जे काही मंदिराचं मोठ्या प्रमाणामध्ये काम झालं आहे, आपला सुद्धा खारीचा वाटा या मंदिराच्या उभारणीकरता द्यावा असे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि सगळ्या गणेश भक्तांना, इथल्या सर्व ट्रस्टीला, इथल्या सर्व प्रमुख मंडळींना, संघ, विश्व हिंदू परिषद या सगळ्यांना मी आज जे काही मंदिराच्या उभारणीकरता त्यांनी कष्ट सहन केलेले आहेत, आजही ते सगळी मंडळी आज या पूर्ततेच्या दिशेने वाटचाल करत आहे. मी त्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय श्रीराम.
गेली वीस महिन्यापासून मंदिर नवनिर्माणाचं काम प्रगतीपथावर आहे. साधारण मंदिराच्या कामाचं बजेट एक कोटी तीस लाखापर्यंतचं आहे. आतापर्यंत साधारणतः पंधरा ते वीस महिन्यामध्ये आतापर्यंत साठ ते सत्तर लाखांचं काम भाविक भक्तांच्या, सर्व गणेश भक्तांच्या मदतीतून, सहकार्यातून आपल्याला शक्य झालं आहे. आणि अजूनही आपल्याला साधारणतः चाळीस ते पन्नास लाख रुपयांचं काम अजूनही पेंडिंग आहे. याच्यामध्ये मंदिरासाठी मार्बल असेल, त्याच्यानंतर वुडन वुडनचं काम असेल आणि पाठीमागील भक्त निवासाचे दोन स्लॅब असतील आणि शिवरायांचं भव्य असं स्मारक, अशी एवढी कामं तरी पेंडिंग आहे. आणि येत्या डिसेंबरपर्यंत ही सर्व कामं मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे. जय श्रीराम.